भारताच्या राजकीय परंपरेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे एकमेव नेते आहेत ज्यांनी भारताच्या वर्तमानाबरोबरच भारताच्या भविष्याचा देखील वेध घेतला आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दूरदृष्टी असलेला नेता असं आजही संबोधलं जातं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताच्या भविष्याचा वेध घेत असताना अनेक अशा गोष्टी सांगितलेल्या आहेत ज्या आज घडताना आपल्याला पाहायला मिळत आहे. असाच एक प्रसंग किंवा असाच एक किस्सा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. आपल्याला माहिती आहे की 1931मध्ये ब्रिटिशांनी भारतामध्ये जनगणना केली आणि या जनगणनेचे आकडे बाहेर आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या जनगणनेवरती भाष्य करत असताना 1936 साली एक स्टेटमेंट असं केलेलं होतं की भविष्यामध्ये भारतात लोकसंख्येचा विस्फोट होईल आणि आज आपण तेच पाहतो आहे. जगभरामध्ये जेवढे काही देश आहेत या सगळ्या देशांना आपण मागे टाकले आणि भारत लोकसंख्येमध्ये सध्या नंबर 1 वरती आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फक्त लोकसंख्येचा विस्फोट होईल एवढंच सांगितलं नाही, तर हा विस्फोट होऊ नये म्हणून आपण काय व्यवस्था केली पाहिजे किंवा त्याला काय पर्याय शोधला पाहिजे हे देखील त्यांनी सांगितलं. आणि म्हणूनच मुंबई विधिमंडळामध्ये भाषण करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे सांगितलं होतं की लोकसंख्येचा विस्फोट होऊ नये यासाठी आत्ताच आपल्याला तयारी करावी लागणार आहे आणि म्हणूनच लोकसंख्येवरती जर नियंत्रण आणायचं असेल तर काय केलं पाहिजे याचा देखील उल्लेख डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भाषणामध्ये केलेला आहे. खरं तर महिलांच्या प्रकृतीच्या बाबतीमध्ये देखील बाबासाहेब आंबेडकरांचं हेच स्टेटमेंट लागू होतं आणि म्हणूनच त्यांनी असं म्हटलेलं होतं की भारताची लोकसंख्या तर याच्यामुळे थांबेलच, परंतु महिलांचं आरोग्य देखील चांगलं राहील याची काळजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या या भाषणामध्ये घेताना आपल्याला पाहायला मिळतात. या भाषणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतायत की गर्भधारणा हा महिलांचा मूलभूत अधिकार असला पाहिजे असं स्टेटमेंट करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जगातले पहिले नेते आहेत की महिलांच्या गर्भधारणेच्या अनुषंगाने बाबासाहेब आंबेडकर बोलत आहेत. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं विविध क्षेत्रामध्ये मोठं योगदान आहे, परंतु आरोग्याच्या क्षेत्रामध्ये देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं प्रचंड मोठं योगदान आहे आणि म्हणूनच महिलांचं आरोग्य चांगलं राहावं या दृष्टिकोनातून आणि लोकसंख्येवरती नियंत्रण यावं या दोन्ही दृष्टिकोनातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अशी डिमांड केलेली होती की गर्भधारणा हा महिलांचा मूलभूत अधिकार असला पाहिजे. असं सांगत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, गर्भधारणा आणि प्रजनन हा महिलांचा मूलभूत अधिकार असला पाहिजे. एखाद्या स्त्रीने किती मुलांना जन्म द्यावा आणि कोणत्या वयात जन्म द्यावा हे सरकारकडून निश्चित केले गेले पाहिजे, अन्यथा स्त्रियांच्या आणि जन्माला येणाऱ्या मुलांच्या आरोग्यावर नकारात्मक परिणाम होतील आणि राष्ट्राच्या अंतर्गत सुरक्षेचे प्रश्न निर्माण होतील, असा इशारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुंबई विधिमंडळामध्ये दिलेला होता. इतकंच नाही तर गर्भनिरोधक साधनांचा वापर, प्रचार आणि प्रसार देखील वाढवला गेला पाहिजे यावर देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आग्रही होते. खरं तर तत्कालीन परिस्थितीमध्ये असं बोलणं हे खूप मोठं धाडस समजलं जायचं. त्याचं कारण असं होतं की निसर्गाने दिलेली जी काही देणगी आहे ही दैवी देणगी आहे आणि याला रोखणं हे माणसाच्या हातामध्ये नाही असं म्हटलं जातं. देव देतोय तर आपण ते घेतलं पाहिजे असं देखील म्हटलं जायचं आणि म्हणूनच भारताची लोकसंख्या झपाट्याने वाढताना आपल्याला पाहायला मिळाली.
आजच्या परिस्थितीमध्ये जर आपण बघितलं तर आपण जगामध्ये आज पहिल्या क्रमांकावरती आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1936मध्येच असं सांगितलं की जर आपल्याला लोकसंख्येला आळा घालायचा असेल तर आपल्याला गर्भनिरोधक साधनांचा वापर कसा केला गेला पाहिजे याची जनजागृती आत्तापासूनच करणं गरजेचं आहे. पाश्चात्य देशामध्ये तत्कालीन परिस्थितीमध्ये गर्भनिरोधकांचा वापर केला जात होता, परंतु भारतामध्ये मात्र त्याला निसर्गाच्या किंवा देवाच्या विरोधामध्ये मानलं जायचं आणि म्हणूनच भारतामध्ये त्याचा वापरच केला जात नव्हता. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे सांगितलं की याचा वापर कसा केला गेला पाहिजे याची जनजागृती आत्तापासूनच भारतीयांमध्ये करणं गरजेचं आहे. आणि नंतरच्या कालखंडामध्ये जेव्हा आपण बघतो, ज्यावेळेस आपल्याला असं दिसलं की लोकसंख्या वाढायला लागलेली आहे, त्यावेळेस केंद्र सरकारकडूनच याच्या जाहिराती आणल्या गेल्या आणि लोकसंख्येला जर आळा घालायचा असेल तर कोणत्या साधनांचा वापर केला गेला पाहिजे याच्या जाहिराती केंद्र सरकारनं सुरू केल्या. गर्भनिरोधक गोळ्या असतील किंवा गर्भनिरोधक जे काही साहित्य असेल या सर्वांचाच वापर कशा पद्धतीने केला गेला पाहिजे याच्यासाठी केंद्र सरकारकडून पैसा खर्च करून जाहिराती दिल्या जाऊ लागल्या. इतकंच नाही तर ज्या काही NGO होत्या या NGOला देखील हे काम सोपवण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1936मध्येच सांगितलं होतं की या गर्भनिरोधक साधनांचा वापर जर केला गेला तर या लोकसंख्येला आळा बसू शकतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हेही सांगितलं की महिलांच्या गर्भधारणेचा आणि प्रजननाचा विचार देखील आपण केला गेला पाहिजे. एखाद्या महिलेने किती बाळांना जन्म द्यावा हे निश्चित झालं पाहिजे. इतकंच नाही तर तिचं वय देखील निश्चित झालं पाहिजे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ठासून सांगितलं. आणि म्हणूनच प्रजनन करणं आणि गर्भधारणा हा महिलांचा अधिकार असला पाहिजे असं स्टेटमेंट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्याचं कारण असं आहे की ज्या बाळाला ती जन्म देणार आहे ते बाळ उद्याच्या राष्ट्राची संपत्ती असणार आहे आणि ते जर कमजोर जन्माला आलं तर देशाच्या अंतर्गत सुरक्षेचे प्रश्न निर्माण होऊ शकतात किंवा देशामध्ये आरोग्याचे अनेक प्रश्न निर्माण होऊ शकतात. आणि म्हणूनच त्यांनी असं स्पष्टपणानं सांगितलं, सरकारने हे निश्चित करावं की त्या स्त्रीचं वय काय असावं आणि तिने किती बाळांना जन्म द्यावा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या विचाराबद्दल आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद.